राशन दुकानाबाबत जे आरोप केलेले आहे ते धादांत खोटे आरोप आहे. अं, ज्या पद्धतीनं अभय मुनोत, माझे मित्र जे अभय मुनोत, ते नांद्यामध्ये अतिशय जे गरीब लोक आहेत त्या गरीब लोकांना धान्य किट पोहोचवण्याचं काम करत आहे, जे इतर राजकीय पक्ष करीत नाही आहे. तर अं, त्यांना धान्याची गरज होती, तर त्यांनी बीबीमधल्या काही लाभार्थ्यांना फोन केले आणि त्यांच्या त्यांचे तसे प्रूफ पण त्यांच्याकडे आहे. आणि त्यांनी फोन केल्यानंतर अं, राशन कार्ड धारक, आपल्या राशन विकणारी जी बाई आहे अं, प्रियाताई, तिच्याकडे अं, त्यांनी फोन केल्यानंतर अं, त्यांनी ते धान्य अं, त्यांना दिले, फोनवर दिले. तर अं, तो अधिकार त्या महिलेला आहे, कारण जर कोणी एखादा लाभार्थी जर स्वतःचं धान्य अं, दुसऱ्याला दे म्हणत असेल तर तिला त्याची शहानिशा करून ते धान्य देता येते. आणि अभय मुनोतने जे धान्य नेलं आहे ते धान्य अफरातफरीतला प्रश्नच नाही आहे. स्टॉक जेवढा होता तेवढा स्टॉक उरलेला आहे आणि ज्यांचं धान्य नेलं आहे त्यांची सहमती असताना बाकी लोकांच्या पोटात दुखायला काही अर्थ नाही आहे. म्हणजे स्वतःचं पण द्यायचं नाही आणि दुसरे जर कोणी दान स्वरूपात जर देत असेल गरीब लोकांसाठी तर ते पण देऊ द्यायचं नाही, म्हणजे हे कमाल वाटते. आम्ही बीबीमध्ये काम करतो, आम्ही बीबीतल्या सुद्धा अनेक लोकांनी आम्हाला दान दिलाय गरीब लोकांसाठी, ते नांद्यात त्या पद्धतीने काम करताय. एवढंच नाही तर नांद्यात जरी त्यांनी आमच्या बीबीतलं काही धान्य लोकांना मागून नेलं असेल तर त्यांनी आमच्या रामनगरमधल्या एरियामध्ये सुद्धा अनेक गरीब कुटुंबाला अं, धान्य पोहोचवलेलं आहे. त्याच्यामुळे इतर लोकांच्या पोटात दुखण्याचा प्रश्नच नाही आहे. आणि या ह्याच्यामध्ये आम्हाला घोट म्हणजे गुंतवण्याचा काही प्रश्नच नाही की अं, जेव्हा स्मार्ट ग्राम स्मार्ट ग्राम आशिष देरकर आशिष देरकर, आमचा काय प्रश्न येत आहे त्यामध्ये? काहीच प्रश्न नाही. आम्ही करारनाम्यानुसार त्या महिलेला अं, धान्य स्वस्त धान्य दुकान चालवायला दिलाय आणि आमचं दुकान जे आहे ते लोकांच्या सेवेसाठी आहे. आम्ही पैसे कमवण्यासाठी किंवा कोणत्याही दुसऱ्या हेतूने दुकान घेतलेलं नाही आहे. आणि अं, आशिष देरकर जे आहे एक रुपयाचं सुद्धा आम्ही त्या कंट्रोलला दागिनदार नाही आहे. त्याच्यामुळं आम्हाला काही घाबरायचं अं, कारण नाही आहे. जे काही अभय मुनोत नेलं ते सेवेसाठी नेलेलं आहे. आणि माझी पुन्हा विनंती आहे की येणारं जे कंट्रोल आहे, येणाऱ्या कंट्रोलमधून जर आणखी लोक जर देऊ इच्छित असेल तर त्यांनी पुन्हा बिनधास्त द्यावे. आम्ही आपल्या सोबत आहोत. आम्ही चुकीचं काम करत असेल तर आम्हाला सजा सजा द्यावी. आम्ही जर प्रामाणिक काम करत असेल तर लोकांना लोकांची जर आम्ही सेवा करत असेल तर त्यासाठी समर समर्थन सुद्धा दिलं पाहिजे. विनाकारण राजकारण करण्यात यामध्ये कसल्याही प्रकारची अं, गरज नाही. राजकारण करायचे दिवस पुढे आहे. सध्या कोरोनाचं अं, खूप मोठं संकट आपल्या देशावर आहे, आपल्या गावावर सुद्धा अशा पद्धतीचं संकट आहे, तर त्यामध्ये लोकांनी साथ द्यावी. अशा पद्धतीच्या तक्रारी करून कसल्याही प्रकारचा अर्थ नाही. धन्यवाद.